मेडशी येथे वनराई बंधाराची कृषी विभागाच्या सहकार्याने निर्मिती. मेडशी येथील मानव राजेंद्र घोगे यांच्या शेताच्या बाजूला जिवंत पाण्याचा नाला आहे. या नाल्याला बाराही महिने पाणी उपलब्ध असते. मात्र नाल्यावर कुठेच पाणी अडवायची व्यवस्था नसल्यामुळे सदर पाणी वाहत नदीत जात असे. त्यामुळे शेताच्या काठावर असून सुद्धा या पाण्याचा नाल्यालगत शेती असलेल्या शेतकऱ्यांना काहीच फायदा होत नव्हता. त्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम अंतर्गत वनराई बंधारा टाकून पाणी अडवून ते शेतीस उपयोगात आणू शकतो, याचे महत्त्व कृषी विभागाच्या वतीने पटवून दिले असता मेडशी येथील कष्ट करणाऱ्या, मोलमजुरी करणारे शेतमजूर व शेतकरी बांधवांनी आपल्या श्रमदानाने या नाल्यावर वनराई बंधारा बांधून त्याचे पाणी अडवले. त्यामुळे आता नाल्यात भरपूर असे मुबलक मुबलक पाणी उपलब्ध झाले. सर्वप्रथम रिकाम्या सिमेंटच्या बोऱ्यामध्ये मातीमिश्रित रेती भरून त्यांचे तोंड बांधून ते कट्टे नाल्याच्या काठावर आडवे टाकले व सर्व कट्टे रचून त्यांची भिंत तयार केली. त्यानंतर मात्र काही भागातून अत्यल्प प्रमाणात पाणी पाझरतच होते. तेथे काळी माती टाकून ते बंद केले. आता तेथे भरपूर पाणी उपलब्ध झाले. यांचा फायदा त्या नाल्यालगत असलेल्या शेतकऱ्यांना गहू व हरभरा पिके घेण्याकरिता होणार आहे. तसेच गावातील ट्रॅक्टर मालक मदन चव्हाण यांनी सांगितले की आम्हाला ट्रॅक्टरवरील फवारणी यंत्रामध्ये पाणी भरण्याकरिता सुद्धा हा वनराई बंधारा खूप फायद्याचा आहे. या श्रमदान कार्यक्रमास कुमारी प्राजक्ता कुचेकर, मंडळ कृषी अधिकारी मालेगाव, एस डी कांबळे कृषी पर्यवेक्षक यांच्यासह कृषी सहाय्यक डी के रणवीर होते. तसेच शेतकरी व शेतमजुरातर्फे दीपक वानखडे, गोपाल उगलमुगले, काशीनाथ साठे, दिनेश वानखडे, शैलेश डाखोरे, महादेव चोणकर, शाकीर पठाण, अजिंक्य मेडशीकर यांनी श्रमदान करत अतिशय उत्कृष्ट अशा वनराई बंधाऱ्याचे निर्माण केले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.